हॅलो, नमस्कार. Mi Manisha आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी कृपेने तुम्ही सगळे छान आणि मस्त असाल अशी आशा आहे. तर सकाळ सकाळचं ना जिऱ्या आणि दालचिनीचं पाणी रात्री जे दालचिनी आणि जिरा आहे ते भिजत घालते आणि सकाळी ते पाणी पिते उकळून. तर हे एक चालू केलं आहे कारण वजन खूप वाढले आणि पोट कमी करायचं आहे, वजनही कमी करायचं आहे, त्यामुळे मग हे चालू केलेलं आहे. बघू काही फरक पडतो आहे काय. आणि हे झाड जे आहे ना अबोलीचं, तर ते मी जवळजवळ 6-7 महिने झालं लावलं होतं आणि त्याला एकही फूल आलं नव्हतं. तर मी विचार करत होते की ह्याला फूल कधी येणार आणि ह्याला किती सुंदर अशी फुलं आली आहेत आणि छान वाटते असं दृश्य बघणं. झाडं मला रोपं वगैरे लावायला खूप आवडतात आणि अशी भरपूर अशी फुलं असली ना झाडांना किंवा रोपांना तर खूप छान वाटतं. त्या फुलांकडे बघितल्यावर खूप असं प्रसन्न वाटतं. आणि हे रोप मी जवळजवळ 6-7 महिने झालं लावलं होतं, तर फुलं कधी येतील मी ह्याची वाट बघत होते. आणि जी मेहनत म्हणजे रोज पाणी घालणं वगैरे जे आहे ते कधीतरी फुलं येतील ह्या आशेने ते सगळं सुरू होतं रोजचं routine. तर फुलं बघितल्यानंतर खूप छान वाटते की जे आपण ज्यासाठी आपण हे केलं तर ते सार्थकी काय म्हणतात त्याला, सार्थकी लागलं आणि त्याचं फळसुद्धा खूप छान मिळतं. म्हणजे कुठल्याही कामाचं फळ असतं ना तरी आपण त्यामध्ये मेहनत घेतलो ना तर त्याचं फळ आहे ना ते शेवटी चांगलंच मिळतं. तर बघू भरपूर अशी बरीचशी रोपं मला लावायची आहेत, कधी होते. तर असो, आता माझं पाणी पिऊन झालं आहे जिऱ्याचं आणि त्यानंतर मग दारातलं जे नेहमीच माझं routine आहे तर ते झाडून वगैरे दारातलं सगळं घेते. आणि दार सगळं स्वच्छ असेल ना तर खूप छान वाटतं. मुलं कसं करतात दिवसभर इतकं घाण करतात, इतका कचरा करतात आणि मग ते असं तसंच टाकलं की ते बरोबर नाही वाटत. मग ते सकाळचं असं रोटून घेतलं ना खूप छान वाटतं. स्वच्छता असेल ना तर आपलं घर आहे ना तर ते छान दिसतं आणि घर स्वच्छ असलं की आपलं मनसुद्धा प्रसन्न राहतं आणि स्वच्छ राहतं. सकाळचे 7 वाजून गेले तरीसुद्धा अजून म्हणजे बऱ्यापैकी थंडी आहे. आणि उठल्यानंतर जे स्वेटर मी घालते ना तर ते बराच वेळ असतं, म्हणजे 9-9:30पर्यंत थंडी जाणवतच असते. आणि इतकी थंडी असूनसुद्धा ना श्रीला पंखा जो आहे तो 3-4वरती लागतोच, इतका फास्ट करून झोपतो पंखा. तरी आम्ही जबरदस्तीने 3वरतीच करतो. अजिबात पंखा बंद असेल तर झोपतच नाही, पंखा चालू ठेवूनच त्याला झोप लागते. आणि त्या झोप लागल्यानंतर मध्ये जेव्हा उठतो ना तर तेव्हा मग कमी करतो किंवा बंद तरी करतो. आणि इतकी थंडी असूनसुद्धा त्याला पंखा लागतोच. तर असो, पप्पा यायचे आहेत आणि पप्पा रात्रीच लवकर गाडीला बसले होते, तर 6 वाजेपर्यंत यायला हवे होते, पण अजूनही आले नव्हते. बहुतेक गाडीच लेट होती.
तर मग हे माझं बाकीचं तोपर्यंत आवरले आणि थोड्या वेळानं पप्पासुद्धा आले होते. मग चहा ठेवला आणि मुलं उठले लगेच, बाबांचा आवाज ऐकला लगेच उठले आणि मुलं खूप खुश झाली. बघितल्या बघितल्या पहिल्यांदा मिठी मारली, कारण त्यांचं 3-4 दिवसापासून सुरू होते की बाबा कधी येणार आहे, कधी येणार आहे. सारखं मला विचारत होते की बाबा कधी येणार आहेत. आणि बाबा आले की कधी रिकामं येत नाहीत, इतका सगळं खाऊ घेऊन येतात की आता मला हे ठेवायचं कुठे हा प्रश्न आहे. तर माझ्याकडे डबे म्हणजे डबे माझ्याकडे आहेत ते खूप कमी प्रमाणामध्ये आहेत, तर त्यामुळे एकच डबा हा जो आहे खाऊचा हा मी केलेला आहे, ज्यामध्ये मुलांसाठी फक्त खाऊ असतो, कोरडा खाऊ वगैरे. तर आता हा डबा एकच आहे आणि मग आता बाकीचा डबा म्हणजे बाकीचं सामान आता हे कुठे ठेवायचा खाऊ की हा प्रश्न मला होता. आता बघू, आता बाकीच्या कुठं तरी एखादा डबा सगळं रिकामं करून ॲडजस्ट करायला पाहिजे. बाकीची सगळी कामं आवरून घेतली आणि चिकन आणलं होतं. मग म्हणलं की बाकीचं सगळं आधी आवरून घेऊया घरातली कामं आणि मग नंतर मग करायला बसूया. माझं कामं सगळी आवरला मला 1 वाजला आणि खूप वेळ झाला होता, कारण बाकी सगळं जे पप्पांनी सामान म्हणजे खाऊ जो आणला होता तो ॲडजस्ट करून डब्यामध्ये भरून वगैरे ठेवायला त्यामध्ये थोडासा वेळ गेला. आणि मुलंसुद्धा घरी राहिली होती, त्यांनी सुट्टी घेतली दोघांनीसुद्धा, कारण बाबा आलं तर आम्ही जाणार नाही शाळेला असं दोघांचं चालू होतं आणि अजिबात ऐकायलाच तयार नव्हते. आणि दोघांची शाळासुद्धा 2 तासच होती. शिक्षकांचं काहीतरी शिबिर वगैरेच काहीतरी होतं, तर म्हटलं की राहून देत. बाबा आले त्यामुळे खूप खुश झाले तर त्यांना, आणि शाळा पण जास्त वेळ नाही, तर म्हणून म्हटलं की ठीक आहे. मग दोघं पण सुट्टी घेतलेली, दोघं पण घरी राहिले, तर त्यामुळे मग आवरायला बाकी सगळं उशीर झाला आणि बाकी सगळं मला आवरून करायला, चिकन करायला मला घ्यायला 1 वाजला. आणि त्यानंतर सगळी मग तयारी वगैरे सगळं सुरू केली करायला. सगळं सकाळीच केलं होतं, भात आणि चपाती, कारण नाश्त्याला आम्हाला चपातीच लागतात. बाकी आठवडाभर म्हणजे बाकी 2 टाईम नाश्ता वगैरे बाकीचं असतं, पण नेहमी रोजच्या रुटीनमध्ये चपाती भाजी हा साधा नाश्ता आम्ही करतो. तर हेच असतं नाश्त्यासाठी, चपाती भाजी हे लागतंच आम्हाला. आणि मग सकाळचं चपाती त्यामुळे होऊन जातात आणि डबा पण असतो, तर त्यामुळे सकाळचं चपाती वगैरे होतात. आणि दुपारी मग चिकन आणलं होतं आणि चिकनचं मग फक्त ते तेवढं मागं ठेवलं होतं, कारण त्याला खूप वेळ लागणार होता, म्हणून सगळं आधी बाकीची कामं आवरून घेतली. आणि त्यानंतर तेव्हा सकाळीच ते मुरवत ठेवलं होतं हळद मीठ वगैरे लावून. त्यानंतर म्हटलं की सगळं आवरलं की मग करायला घेऊया, कारण मग ह्याला खूप वेळ लागतो चिकनला, मसाला वगैरे वाटा हे करा. म्हणून आधी घरातलं सगळं काम आवरलं ना की मग बाकीचं करायला ठीक वाटतं, कारण मग नंतर जी घरातली कामं सगळी राहिली ना तर की नंतर खूप कंटाळा येतो, खूप उशीर झाला की. आणि सगळं बाकीचं आणि मुलंसुद्धा असली ना घरात तर खूप वेळ होतो, टंगळमंगळ करत सगळं आंघोळ करा हे करा. आणि मग 1 वाजला आणि त्यानंतर मग चिकन करायला घेतलं.
संध्याकाळी मग पप्पांनी अजून बाकी सामान जे आणलं होतं ते काढायचं होतं. सकाळी बाकीची कामं असतात आणि त्यामध्येच मग हे काढत बसलं की बाकीच्या कामांना वेळ होत होता. त्यामुळे म्हटलं की हे जे काम आहे काढायचं सामान जे आहे तर ते संध्याकाळी काढूयात जेवण वगैरे झाल्यानंतर. तर ही जी सुकी खोबरी आहे तर पप्पांनी आणलेली आहे, नारळ जे आहेत ते पप्पांनीच आणलेले आहेत. तर येताना ना कधीही रिकामं येत नाहीत, काही ना काही घेऊन येत असतात. आणि हे बघा, मुलीची काळजी म्हणजे जी असते ना तर ती फक्त बाबालाच असते. आणि माझं हे जे सामान जे आहे म्हणजे मी ज्या कोल्हापूरला आले तर माझं सगळं सामान जे भांड्यापासून कपड्यापर्यंत सगळं सामान माझं तिकडे होतं. म्हणजे इकडे येताना मी काहीच नव्हतं आणलं. आणि मग हे सगळं सामान आहे तर ते पप्पांनीच दरवेळेला येता येता म्हणजे प्रत्येक वेळेला येताना रिकामं यायचं नाही, थोडं थोडं सामान आहे तर गोणीमध्ये भरून पप्पांनीच सगळं आणून दिलेलं आहे भांड्यांपासून कपड्यापर्यंत. आणि हे सगळं आणि आता हे बाकीचं जे अंथरुणं आणि थोडीफार कपडे शिल्लक राहिली होती शेवटचं, तर ते आता घेऊन आले. आणि हे मला माहीत नव्हतं की ते घेऊन येत आहेत आणि कारण मी त्यांना ओरडते की नका आणू, कारण त्यांना आधीच म्हणजे पहिल्यासारखं आता म्हणजे होत नाही की वजन वगैरे उचलणं करणं. आणि नका म्हणजे मी ओरडते की नका आणू, नका हे करू, आम्ही जेव्हा येऊ तेव्हा आम्ही थोडं थोडं घेऊन येऊ. तर अजिबात ऐकत नाहीत, कारण माझी काही गैरसोय होऊ नये किंवा अडचण येऊ नये तर त्यासाठी त्यांनाच काळजी असते. तर ते त्यामुळे सगळं हे सामान आहे तर ते घेऊन आलेले आहेत आणि हे सगळे कपडे अंथरूण सगळे घेऊन आलेत. तर हे आता थोडं थोडं रोज एक एक असं घेऊन धुवायला पाहिजे, कारण ह्यामध्ये खूपट म्हणजे भरपूर दिवस राहिलं की खूपट वास येतो तर हे अंथरुणातून वगैरे. तर ते आता मला रोज रोज एक एक थोडं घेऊन धुवून काढायला पाहिजे. आणि हे मशीन म्हणजे जेव्हा मुलं लहान होते ना तर तेव्हा हे घेतलं होतं वाफेचं मशीन, कारण लहान मुलं असलं की सारखं सर्दी वगैरे सगळं चालूच असतं. आणि दरवेळेस मग दवाखान्यात जाऊन ते वाफ द्यायचं, त्याला पैसे घालण्यापेक्षा हे असं मशीनच घेतलं होतं त्यावेळेला. तर ते सुद्धा तिकडे होतं, तर ते सुद्धा घेऊन आले होते. तर आता हे सगळं सामान जे आहे तर ते आता कुठे कुठे ठेवायचं आता हे मला सगळं आता ॲडजस्ट करून ठेवावं लागेल. तर चला, आजचा vlog तुम्हाला कसा वाटला, छोटासा vlog होता, तर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.